पाहूया पुढची बातमी. आमची मागणी फक्त सातशे मीटर रस्त्याची आहे आणि या रस्त्याच्या दुरुस्तीची आहे असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. खासदार सुप्रिया सुळे या पुण्यात बनेश्वर मंदिराच्या समोरच्या रस्त्यासाठी आंदोलन करतायत. उपोषण त्यांचं सुरू आहे, मात्र अजूनही याची दखल घेतली नाहीये. भर उन्हात त्या आंदोलन करतायत, उपोषण करतायत. सकाळपासूनच खासदार सुप्रिया सुळे यांचं उपोषण सुरू आहे. तसंच बनेश्वर मंदिर समितीचे विश्वस्त मंडळ सुद्धा त्यांच्यासोबत या आंदोलनात सहभागी झालेला आहे. तसंच येत्या चौदा दिवसांमध्ये कामाला सुरुवात करा, सरकार म्हणतं पावसाळ्याआधी काम करू, पण जोपर्यंत कामाचं आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आपण मागं हटणार नाही असं सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारला ठणकावलेलं आहे. आपण पाहतोय सकाळपासूनच खासदार सुप्रिया सुळे या बनेश्वर मंदिर परिसरातील रस्त्यासाठी आग्रही आहेत. सातशे मीटरच्या रस्त्यासाठी हे खासदार सुप्रिया सुळे यांचं आंदोलन सुरू आहे.
त्यांना तीन दिवस वाढवून देते की अजून तीन दिवस घ्या, एखादे दिवस सुट्टी आली, दिवाळी दसरा, काय तुम्हाला प्रशासनाच्या सुट्टी. चौदा दिवसामध्ये मान्य, चौदाव्या दिवशी शंभो म्हणा, नारळ फोडा आणि बनेश्वर मंदिराचं काम सुरू करा चौदा दिवसात. तर आम्ही चौदा दिवस त्यांना द्यायला तयार आहोत. जे प्रशासनाच्या जे बुकलेट आहे त्याच्यामध्ये बसतं त्याच्यापेक्षा आम्ही तीन दिवस वाढवूनच देतोय.
बातमी नागपूरची आहे. नागपूरमध्ये फटाक्याच्या गोडाऊनला आग लागलेली आहे. या गोदामाला आग लागलेली आहे. इतवारी परिसरात हे वैशाली नगर भागातलं गोदाम आहे आणि या फटाक्यांच्या गोदामाला भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू आहे. हे फटाक्यांचं गोदाम आहे आणि त्यामुळे अनेक ज्वलनशील पदार्थ इथे आहेत आणि त्यामुळे आग ही पसरत गेली. मात्र ही पसरत गेलेली आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तर खासदार सुप्रिया सुळे यांचं बनेश्वर मंदिरातल्या रस्त्यासाठी आंदोलन सुरू आहे. थेट जाऊया.
एकजुटीचा बनेश्वर भगवान की लोकशाहीचा.
त्यांचे दोघांचे नंबर आपल्याकडे टिपून ठेवा.
ताई, एक शेवटचं फक्त बोलतो. आज हे भोर तालुक्यातील बनेश्वर महादेवाच्या मंदिराच्या रस्त्याचा विषय जरी असला तरी ते आपल्या तालुक्यातलं नाहीये आणि आपल्या शहरातलं नाहीये, ही भावना न ठेवता ताई इथं आहेत म्हणून प्रशांतदादा असतील, विशाल भाऊ असतील, विकास बापू लवांडे, भारतीताई शेवाळे, सर्वच शहर जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी बनेश्वर देवस्थान ग्रामस्थांच्या वतीने जाहीर आभार मानतो.
चला हर हर महादेव, एकदा हर हर महादेव, not political, फक्त हर हर महादेव बनेश्वर.
बोल ना एकदा. अरे ए गणेश, एकदा बोल ना, हर हर मार.
नमः पार्वती पते हर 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 बोलो बनेश्वर भगवान की. आज शिखर शिंगणापूरची कावड यात्रा आहे आणि त्या दिवशी महादेवानी आपल्याला चांगला प्रसाद दिला. शिखर शिंगणापूरची कावड यात्रा आज आहे.
आज काय भूकच लागली नाही.
आपण पाहतोय सकाळपासून सुरू असलेला खासदार सुप्रिया सुळे यांचा उपोषण अखेर त्यांनी मागे घेतलेला आहे. पाणी पिऊन त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. प्रशासनातर्फे, सरकारतर्फे त्यांना हा रस्ता तयार करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे आणि हे आश्वासन मिळाल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी आपलं सकाळपासून सुरू असलेलं उपोषण मागे घेतलेलं आहे. भोर तालुक्यातील बनेश्वर मंदिरासमोरच्या रस्त्यासाठी हे आंदोलन होतं. अखेर सुप्रियाताईंचं हे आंदोलन त्यांनी मागे घेतलेलं आहे, उपोषण सोडलेलं आहे. प्रशासनाकडून रस्त्याचं काम पूर्ण करण्याचं आश्वासन सुप्रिया सुळे यांना मिळालेलं आहे आणि हे आश्वासन मिळाल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी अखेर आपलं उपोषण सोडलंय.
हा कुठलाही याच्यात कुठलाही यश आणि अपयश नाही आहे हो. ही माझी नैतिक जबाबदारी आहे. ज्या लोकसभेच्या लोकांनी विश्वासाच्या नात्याने मला त्यांची लोकप्रतिनिधी व्हायची संधी दिली, त्या लोकांना जर जिथे त्यांची श्रद्धा आहे अशा मंदिरामध्ये जाताना एवढा जर त्रास होत असेल आणि वारंवार खूप विनम्रपणे आम्ही महाराष्ट्र सरकार, मुं-, पुण्याचं प्रशासन यांना खूप विनम्रपणे आम्ही अनेक दिवस त्याचा पाठपुरावा करत होतो. सग-, हा, हा काही यश अपयश नाहीये, ही आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि माझी एवढीच सरकारला विनंती की चांगल्या दर्जाचं काम करा आणि शिवभक्तांना तिथे चांगल्या मान सन्मानाने दर्शनाला जाऊ द्या.
ताई, आता उपोषण तर सुटले, राजकीय प्रश्न एक आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या खरं तर उदाहरणाची चर्चा होती म्हणजे प्रशांत कोरटकर, त्यांना जामीन जो आहे तो कोल्हापूर कोर्टानं मंजूर केलेला आहे.
आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी असेल, माँसाहेब जिजाऊंची बदनामी असेल किंवा मग संभाजी महाराजांची असेल, त्याच्यामुळे राज्यामध्ये एक वेगळा मेसेज गेला. आज जामीन मंजूर झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं की जामीन लवकर मंजूर झाला असं वाटतंय?
खरंच हे हे सरकार आल्यापासून ना वाचाळवीर फार वाढलेत. म्हणजे आधी त्यांचं सरकार होतं, त्याच्यानंतर विधानसभा आणि त्याच्यानंतर आत्ता. त्यामुळे का महाराष्ट्राचा अपमान करण्यात ह्यांना काय आनंद वाटतोय मला कळत नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा आव्हान, अपमान सातत्याने हे वाचाळवीर हे करत असतात. त्यामुळे दुर्दैव आहे की ह्या घटना होतात, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि शेवटी कोर्ट आहे ते, त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे, त्याचा मान सन्मान झाला पाहिजे. पण अर्थातच आम्हाला अपेक्षित नव्हतं की त्यांना असा जामीन मिळेल.
साहेब, पण या आजच्या उपोषण आजच्या उपोषणादरम्यान खरं तर कलेक्टरांनी ठरवलं असतं ते खाली येऊ शकले असते, पण ते आले नाही. काय वाटतं, त्यांच्यावर कोणाचा दबाव असावा?
मी तुम्हाला खरं सांगू, मी असा विचारच करत नाही. तुम आम खाओ पेड क्यू गिनो. आपण कशाला करायचं, कोण आला कोण गेला. माझ्या मतदारसंघातल्या माझ्या मायबाप मतदारांना न्याय मिळाला ह्याच्यात मला इंटरेस्ट आहे.
ताई, कधीपर्यंत काम सुरू होणार आहे? काय आश्वासन दिलंय? तुम्ही समाधानी आहात का त्यात?
नाही नाही, मी समाधानी नाही. माझी इच्छा होती उद्या करावं, पण शेवटी आम्ही अनेक वर्ष प्रशासनात काम केलेलं आहे. आणि मला कालच एक मुंबईमध्ये माझ्या सहकाऱ्यांनी प्रेस घेतली, जे मी काल ट्विटही केलंय गडकरी साहेबांना, की एकाच रस्त्यासाठी एकाच अंतरासाठी दोन डांबराचे बिलं निघाली आहेत. एक केंद्र सरकारला पाठवलं आणि एक राज्य सरकारला पाठवलं. म्हणजे डांबर एकच बॅरल घेतलाय पण त्याची दोन बिलं लावली आहेत. मला त्या बनेश्वरच्या रस्त्यात असलं काही नको आहे.
हे कुठल्या भागातलं सांगताय तुम्ही?
ते सगळे पेपर मी तुम्हाला देईन, कालच आलेत माझ्याकडे, ते मी गडकरी साहेबांना पण पाठवलेत, ते सगळे मी तुम्हाला देते.
ताई, पुण्यातलं एक प्रकरण आहे की ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी Congress च्या माजी पदाधिकाऱ्याचा उल्लेख होतो, म्हणजे शंतनू कुकडे वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन मित्रांच्या मदतीनं मुलीवरती,
मुलींवर लैंगिक अत्याचार गुन्हा दाखल
काही परदेशी परदेशी
ती भूतानची मुलगी
झाला, त्याला अटक
मुलगी
होती,
आहे.
परदेशी मुलगी पण
भूतानची मुलगी होती,
अजितदादा गटाचा आहे.
हां,
हा परदेशी मुलीवरती अत्याचार झालेला आहे.
परदेशी मुलगी पण आहे.
भूतानची मुलगी आहे, इथं आणून लैंगिक अत्याचार.
काय या प्रकरणामध्ये कडक कारवाईची मागणी?
ती मुलगी इथं कामानिमित्ताने आली होती, तिला राहण्यासाठी सहारा दिला आणि त्याच्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार त्यांनीच नाही तर त्याच्या सहा मित्रांनी सुद्धा केली आहे.
दोन तीन मित्र पण.
त्यात वकील पण येते. हो, समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, त्यांना अटक आहे.
ह्याच्याबद्दल मी तुम्हाला नुसती अटक करून प्रश्न सुटत नाही, त्याच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली पाहिजे. आणि मला आश्चर्य वाटतंय की सत्ता आणि वर्दी ह्याची भीतीच या राज्यात राहिलेली नाही. म्हणजे या रो वारंवार केसेस आणि जे सत्तेमध्ये आहेत त्यांना असं वाटतं की त्यांना पाहिजे तशी मनमानी ते करू शकतात. हे सातत्याने आपल्याला दिसते, हे दुर्दैवी आहे. याचा मी जाहीर निषेध करते आणि ह्यांना खूप टोकाची शिक्षा ही झालीच पाहिजे आणि टाइम बाउंड मॅनरमध्ये झाली पाहिजे.
ताई, मात्र पुण्यामध्ये स्वारगेटसारखं प्रकरण घडतं, दुसऱ्याबद्दल अशा पद्धतीने सामूहिक अत्याचार होतो, काही दिवसांपूर्वी बोपदेव घाटामध्ये प्रकरण घडलं, तिथं सुद्धा साहेब तुम्ही गेलेला होता. वारंवार घटना पुण्यामध्ये घडत आहेत, मात्र जी पोलिसांकडून एसओपी राबवल्या जायला हवी किंवा एक स्ट्रॉंग यंत्रणा पुणे शहरामध्ये असणं गरजेचं आहे, कुठेही सुधारणा होताना दिसत नाही. वारंवार अत्याचाराच्या घटना होतात, त्याच्यावरती बोललं जातं, मात्र प्रत्यक्षात कार्यवाही काय होत?
दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल मी कालही मीडियात बोलले, परवाही बोलले. काल आपली भेट झाली का नाही मला माहिती नाही, माझ्या प्रेसला आपण होता का नाही, पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की गेल्या दोन महिन्यामध्ये किंवा शंभर दिवसाचा हिशोब धरूया आपण मोठा मोठा, की वारंवार ज्या घटना, एक तर क्राईम वाढलाय हा तुमचे चॅनलही म्हणतायत, सरकारचा डेटाही दाखवतोय, एक सगळे आरोप हे पोलिसांवरच ठपका पडतोय. मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे आणि मला महाराष्ट्राच्या